जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. लागोनिया पाया विणवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियले. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि एक ध्रुवपद. संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय सामान्य साधकाला सामान्य साधकाच्या चरणी लीन होतात आणि म्हणतात की हे जन हो, तुम्ही टाळी वाजवा आणि मुखाने त्या भगवंताचं नाम घ्या. लागोनिया पाया विणवितो तुम्हाला. त्यांना नतमस्तक होतात आणि त्यांना सांगतात का, कारण की ते संत आहेत. संतांचं जी कळवळा असते ती कळवळाच मुळात कशी असते की जगाच्या उद्धाराकरिता असते. आणि म्हणून जे संत असतात ते जगाच्या उद्धारा, संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. संत कसे आहेत तर संत मायबाप आहेत. आता मायबाप हे फक्त आई वडील हे फक्त आपल्या मुलाचंच चांगलं पाहतात, पण मायबाप असतात ते संपूर्ण सगळ्या जीवाचं कल्याण पाहतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की कर टाळी बोला मुखे नाम, की हाताने टाळी वाजवा आणि मुखाने त्या विठ्ठलाचं नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. काय म्हटलेलं आहे? वेळोवेळा म्हटलेलं आहे, की ठराविक वेळ नाहीये, वेळोवेळा म्हटलेलं आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बघा पहिल्या चरणामध्ये म्हटलेलं आहे टाळी वाजवा. आता टाळी वाजवल्याने काय होतं हे जर आपण पाहिलं तर आपल्या शरीरातल्या जेवढेही ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आहेत त्यांच्या ज्या नसा आहेत त्या आपल्या हाताशी निगडीत आहेत. आणि जेव्हा आपण टाळी वाजवतो त्यावेळेला काय होतं तर ही सर्व इंद्रिय त्यांच्या पूर्ववत अगदी प्रमाण क्षमतेप्रमाणे त्या व्यवस्थित राहतात. आणि म्हणून कर टाळी बोला मुखी नाम, त्या मुखाने नाम कोणतं? विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गी नाही का? तर स्वर्गामध्ये जोपर्यंत आपलं पुण्य आहे आपण तिथे असतो, त्याच्यानंतर पुन्हा येऊ लागती माघारी मृत्यूलोका, असं माऊली म्हणतात. आणि जर आपल्याला वैकुंठाला जायचं असेल साधकाला तर हा प्रांजळ मार्ग आहे. कसला? नामस्मरणाचा. मग तुम्ही कोणतंही नामस्मरण करा तिथे. मग कृष्ण, विष्णू, हरी, गोविंद, गोपाळ ह्यापैकी कोणताही, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, कोणतंही नामस्मरण करा. त्या नामस्मरणाने आपल्याला वैकुंठाला, त्या भगवंताच्या निजधामाला सहज जाता येतं.
आणि हा कोणी करावं तर कोणी करू नये असं नाही. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. त्या भगवंताच्या नामस्मरणाने करण्यासाठी सकळांसाठी, सकळा म्हणजे इथे असं नाही आहे, इथे सर्व, तो ती स्त्री असो, पुरुष असो, श्रीमंत असो, गरीब असो, ज्ञानी असो, अज्ञानी असो, कसाही असो, सकळासी येथे आहे अधिकार. आणि जर आपण हे नामस्मरण केलं तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियले. की नामाच्या ठिकाणी अशी ताकद आहे की चारी मुक्त्या त्या साधकाला प्राप्त होऊ शकतात. माऊली म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियल्या. म्हणजे फक्त भगवंताच्या ठिकाणी तुम्ही फक्त त्याला पाहिलं उभा क्षणभरी तरी सुद्धा तुम्हाला चार मुक्त्या प्राप्त होतात. एवढंच नव्हे तर मुक्ती जी आहे ती नामधारकाच्या घरी वास्तव्याला असतं असंही म्हणतात. कसं तर नारायण हरी नारायण हरी भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या. मग आता ह्या ज्या चार मुक्त्या आहेत, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. तर पहिली सलोकता, आपण ज्या दैवताचं आपण चिंतन करतो, नामस्मरण करतो, त्या दैवताच्या लोकामध्ये. आता आपण पांडुरंगाचं जर नामस्मरण केलं, विठ्ठलाचं नामस्मरण केलं, म्हणजे आपण विष्णूचं नामस्मरण केल्यासारखं आहे. आणि विष्णूचं नामस्मरण केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होतं तर आपल्याला वैकुंठ प्राप्त होतं. मग हे वैकुंठ कोणाला प्राप्त झालं तर जे तुकोबाराय तेच म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. मग वैकुंठ प्राप्त होतं. आता समीपता जर आपण पाहिलं तर समीपता आपले नामदेवराय, नामदेवरायांना समीप ते देवाच्या नेहमी जवळ असायचे आणि म्हणून त्यांनी समाधी सुद्धा भगवंताच्या मंदिराच्या पहिल्या पायरीकडे त्यांनी समाधीस्थान भगवंताकडे मागून घेतलं. स्वरूपता म्हणजे की त्या भगवंताच्या रूपामध्ये विलीन होणं. आता स्वरूपता भक्ती कोणी केली तर सर्व ज्या गोपिका होत्या, राधा जी होती किंवा संत मीराबाई, ह्या कशा झाल्या तर त्या विठ्ठल स्वरूप झाल्या.
कारण ज्या वेळेला रासक्रीडा भगवंतानी त्या गोपिकांसमवेत केली त्यावेळेला भगवंत आणि त्या प्रत्येक गोपी, त्या गोपीला वाटायचं की मी त्या भगवंतासारखी असावी. मग ती भगवंत रूप झाली, म्हणजे भगवंत भगवंताशीच रासक्रीडा करतोय असं दिसत होतं. म्हणजे भगवंत कोण आणि गोपी कोण हा वेगळा नव्हता, हा एकच भाव होता, त्याला स्वरूपता म्हणतो. आणि शेवटची मुक्ती म्हणजे सायुज्यता. सायुज्यता भक्ती म्हणजे त्या भगवंतामध्ये विलीन होणं. जे आपले माऊली ज्यांनी संजीवन समाधी घेतली म्हणजे काय केलं तर ती सायुज्यता मुक्ती म्हणजे त्या भगवंतामध्ये विलीन होणं. आणि हे सगळ्या भक्तीचं मूळ काय आहे तर नाम आहे. कोणीही तत्वज्ञानाने त्या मुक्तीकडे जात नाही, पण नामाने सहज जाता येतं. आणि म्हणूनच तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती बहुता ग्रंथी बोलियले. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.